आबा, उधार चाललाय काय?
बरोबर. नाही, आता कसं झालं बरं का, रोख विकणारा माल आहे बरं का आता इथं. पण घोटाळा काय झाला, यांची पहिली नोट मी आता आलो, अक्षय तृतीयाचा मुहूर्त आहे आज.
हा. हा.
मग मुहूर्तावर पहिलं माणूस आला, त्याचे झाल्याशिवाय मी दुसरी नोट घेत नाही. 10 लोक उभी आहेत त्या गायांपाशी, विचारा कोणाला बी. द्या नोट एकदा आणि बोला.
कोणाची नोट आहे?
म्हणलंय तुम्हाला.
ते काय म्हणतात, लाख रुपये रोख आहेत का? 1 लाख रुपये रोख आहे, बाकीचे सोमवारी पैसे देतो म्हणतात.
किती गायचा व्यवहार चाललाय?
3 गायांचा व्यवहार चाललाय
तीन एक.
आता ते आधी ओळख पोचत नव्हती आमची, यांची ओळख पोचल्यामुळे आम्ही व्यवहार करायला लागलो.
हा हा.
हा, तिन्हीच चाललंय.
झालंय का नाही व्हायचे?
नाही, व्यवहार होईल पण घोटाळा झाला नाही पाहिजे पैशाचा.
हा.
होय चेअरमन,
व्यवहार तुमचं सोमवारी तुम्हाला 11 वाजता पैसे काढणार, हातात देणार, ते पण घरी आणून देणार थांबाया.
जमन ना चेअरमन, होईल ना? हा, बोला बरं मग. तो का आम्ही त्यांना हे सांगितले, उघडं करू नका हे सांगितले की हे नाही म्हणतात.
म्हणलं तुम्हाला मी.
हा, गाय नाही पाहिलं तुम्ही. ए इकडं आण रे गाय, इकडं आण, नानी इथं 10 शेजारून घे गाई, इकडून घे रे तू. हा, दात बघा, दात दाखवा चेअरमनला आणि त्यांना दात दाखवा. तिन्ही गायांचे दात बघा. करतात करतात दुसरे दुसरे त्याच्या गाया सगळे येत राव. हे तिन्ही तिन्ही तिथं पहिलं रोज असेल एका वेळी साधातच असत ना, नाही ना? हा, ती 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 पलीकडली पलीकडली. हा,
म्हणलं शेवण
आणि नाही नाही नाही, तसं नाही होणार चेअरमन, बघा आता ते
तिन्हीच चाललंय.
होतंय होतंय होतंय, काय कमी नाही लागत नेमकं खुल्ला.
नाही नाही व्हायचं मामा.
आणि उद्या सोमवारी मग 11 वाजता पैसे तो घरी उतारा मी अजून आपण नवीन उतारा अंदाज नाही आला, तर मग ते हपकतोय.
पण हे दळणातलं खरं आहे
ते पहिली बार यांना विचारा त्याची एक काय नाही,
कोणाची त्यांची का? राव, आता हे असं बोललो काय बोलायचं सांगा बरं.
ते चुकीचं बोललोच नाही.
हा, मामा एक काम करा हो, आमचं तर झालं त्यांचं, मी हे जे ही म्हणलो होतो, जाऊ दे, हे कमीच काय ते त्यांना.
बोल बोल.
ती हीच म्हणते.
हा हा, नाही ही नाही म्हणते त्यांना विचार की हात घ्या, यांना सांगा सांगा सांगायला काय नाही असं होईन का सावधा?
त्यांना ही
बोलाव तुम्ही, चुकीचं होतं मामा, नाही बोलावंच लागेल तुम्हाला.
आबा
मग नाही, मग मग मजा नाही.
तुम्हाला
आवडलं बी आहे ना, काय लोक थोड्यासाठी बकार बोलायलाच पाहिजे. अहो तुम्ही ह्या रुपयाला काय घेतलं तरी तुम्हाला सहज सरळच बसतात ना. असं काय काय आता करावं आता?
एकोण हा दाब
माझं तुम्हाला हात
पैसे रोख सोख घेते काय वायदी का काय वायदीच नाही अजिबात.
हा बरं, द्या द्या हात.
काय हात देऊन करू तुम्हाला आता, ते म्हणतात ते काय काय त्यांना सांगा तुम्ही.
ते हात नाही कळत.
हो. तुम्ही वळव दावणीचं खालतं खालतं तोंड करा राव, सरळ ढार दाबून काय. अरे कुठे गेले साहेब?
आहे आहे आहे, चालू द्या.
ऐकता का? हे तुम्ही म्हणले तर लय वेळ लागत नाही, वेळ लागत नाही मला.
नाही ना?
हा, अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर या फुकट दिल्या गाया बघा या.
फुकाट बर किती रुपयाला काय?
उद्या होती म्हणते त्याच्यात बघा ती 3 लाख 51 झालं या.
कितीला
3,55,000 रुपये.
3,55,000ला, म्हणजे 4,000चा गोळ केला आपण.
हा, मालकानीच गेलं उलट.
नाही, आबाचं समाधानी होत ना.
जाऊ दे, माझं कसं आहे विषय, त्यांची पहिली नोट होती बरं का. मी आता आलो पुढे काय आलं त्या बाकीचे लय गिरायक होती इथं, पण चला जाऊ दे म्हणलं आज मुहूर्तावर त्यांना ना धर लाग रे बाबा हा? धर लाग, धर सारखे धर.